जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण एका कांदा प्लॉटवरती आलो आहे, कांदा लागण प्लॉट केलेला. तर अशा प्लॉटवरती आहे जिथं त्यांनी जरा नवीन टेक्निक वापरून कांदा लागवड केलेली आहे. पारंपरिक कांदा न लावता जरा वेगळ्या पद्धतीचा कांदा लागला आहे. तर तो कांदा कसा तुम्ही पाठीमागं बघताय, पण तरी आपण क्लोजअप घेऊन बघू कशी पद्धतीने लागवड केली आणि किती खर्च आला असेल आणि फायदे किती आहे या लागवडीमध्ये आणि किती प्रॉफिट होऊ शकतो, तर आपण या जाणून घेणार आहोत. आणि चला बघूया आजचा कोणता प्लॉट आहे आणि कशी लागण आहे ती आणि शेतकऱ्यांना याची खरंच गरज आहे का. तर चला जाऊया, नियोजन आहे त्या कांदा लागवडीचं. तर मित्रांनो, हा आहे कांद्याचा 1 एकरचा प्लॉट आहे पूर्ण आणि नियोजन असं आहे की पूर्ण मल्चिंग पेपरवरती लावलेला प्लॉट आहे. असं नियोजन म्हणजे एकदम खतरनाक आहे, शेतकऱ्यांना याची खरंच गरज आहे. कारण जे आपल्याला तण वगैरे काढण्यासाठी जे आपल्याला मजूर लागतात त्याची गरजच नाही आणि उभं राहून पाणी देणे याची पण गरज नाही आहे, कारण मल्चिंग पेपरमध्ये इनलाईन ड्रीप पण केलेलं आहे. एका बेडवरती 2 लाईन आहे ड्रीपच्या. आत्ता हा प्लॉट आत्ताच लागण केलेला आहे आणि पूर्ण वल्ल आहे मध्ये. मल्चिंग पण रेडी येतो डायरेक्ट, जे आपल्याला होल आहे ते बघायला भेटत आहे, ते डायरेक्ट रेडीच असतात. त्यामुळं फक्त मल्चिंग पेपर आथरणे आणि कांदा लागवड करणे. थोडी लागवड करताना तकलीफ होऊ शकते, कारण जे आपली पारंपरिक पद्धतीने आहे ते लावायला जरा सोपं जातं. आता हे जरा नवीन पद्धत असल्यामुळं इथं प्रत्येक कांदा रोप लावणं जरा अवघड होऊन जातं, पण तरी थोडे कष्ट आहे, पण नंतर काहीच काम नाही असं समजा मित्रांनो. फक्त आपल्याला इनलाईन लिक्विड वगैरे द्यायचे, खतं वगैरे काही टाकायची गरज नाही. पहिलेच रेडी आपण बेडवरती खतं वगैरे टाकून घ्यायचे त्या हिशोबाने, आणि नंतर एकदा मल्चिंग पेपर टाकून दिला की नंतर काही करायची गरज नाही आपल्याला. फक्त आपण जर आपल्याला वाटलं खतं वगैरे द्यायची तर आपण लिक्विड स्वरूपात देऊ शकतो. आणि फवारण्या वगैरे तर रेग्युलर ते करावंच लागणार, जर काही वातावरणात बदल झाले त्या हिशोबाने आपल्याला फवारण्या नक्कीच घ्यावं लागतील. पण याच्यामध्ये नक्कीच कांद्याचा रिझल्ट एक सारखा आहे, लागण जी आहे एक सारखी आहे, मागं पुढं नाही आहे. लागण कांद्याचे जे अंतर आहे ते पण एकदम एकसारखं आहे, याच्यात पण काही जवळ नाही काही मोठं नाही. त्यामुळं कांद्याची जी साईज आहे ती एक सारखी साईज होणार आहे, काही वेगळं नाही आहे. त्यामुळं हा एक चांगला रिझल्ट भेटेल शेतकऱ्यांना आणि भविष्यात खरं त्याची गरज आहे असं वाटतंय. तर हा 1 एकरचा प्लॉट आहे, पूर्ण 1 एकरला त्यांनी मल्चिंग पेपर आथरलेला आहे.
तर आत्ता जे शेतकरी इथं नाही आहे, नाही तर आपण प्रॉपर त्यांच्याकडून डिटेल घेतली असते, किती खर्च आला आहे, काय आला आहे. आणि जे ड्रीप वापरलं आहे मित्रांनो, पेप्सीचं आहे, यूज अन थ्रो, म्हणजे ते चालतं तसं सिरियस वापरलं आपण, व्यवस्थित वापरलं तर 2-3 वर्ष पण चालून जातं. जे पेप्सी ड्रीप आहे. बाकी बेडची साईज जवळजवळ 3-3.5 फुटापर्यंत आहे आणि त्यामुळं भरपूर कांदे पण लागवड झाली त्याच्यामध्ये. एंड टू एंड पूर्ण होल आहे त्याला आणि पूर्ण एकसारखे, त्यामुळं कांद्याची साईज जी आहे ती नक्कीच एक क्वालिटी होईल, एक नंबरचा माल तयार होईल. हे कांदे आहे मित्रांनो, हे उन्हाळ कांदे जे की उन्हाळ्यामध्ये आता जवळजवळ यांना मार्च एप्रिलमध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारे कांदे. तर क्वालिटी नक्कीच कॉम्प्रोमाइज नाही होणार क्वालिटीमध्ये. पूर्ण नियोजनच खतरनाक आहे, असं शेतकऱ्यांनी भविष्यामध्ये करण्याची गरज आहे. कारण याला स्टार्टिंगला खर्च येतो मित्रांनो, पण कसं आहे नंतर आपला टाईम पण वाचतो, मजुरांची जास्त गरज पण पडत नाही. जसं आपल्याला तण काढण्यासाठी जे मजूर लागतात त्याची गरज नाही आहे. पण आता जास्त करून फवारणीच केली जाते, तणनाशक पण वापरलं जातं, त्यामुळं त्याचं पण गरज पडत नाही. पण या विषयामध्ये इथं तणनाशक मारायची गरजच नाही आहे, कारण तण निघण्यासाठी काय ऑप्शनच नाही, इथं फक्त कांद्यासाठी ऑप्शन आहे. तर अशी नियोजन एक नंबर आहे. प्रगतशील शेतकरी जे की दिंडोरी तालुक्यामधले शेतकरी आहे. तर इथून 2 प्लॉट केले, अर्धा प्लॉटला इकडं ड्रिप सिस्टीम आहे आणि अर्ध्या प्लॉटला इकडं ड्रिप सिस्टीम आहे. तर एक एकरचा प्लॉट आहे. तर असं नियोजन आहे. जवळजवळ या कांद्यांना लावून 10 एक दिवस झाले आणि त्यांची ग्रोथ पण चांगली, कारण ऑलरेडी त्यांनी बेडवरती जे बेसल डोस असतील ते टाकले, त्यामुळं ग्रोथ होण्यास टाईम नाही लागत. तसं आपण रेग्युलर कांद्यांना एवढे काही बेसल डोस लगेच स्टार्टिंगला देत नाही, तर तो एक याच्यामध्ये फायदा आहे. आणि उभं राहून भरणीचं आता यांचं काम नाही राहिलं मित्रांनो. जसं आपण रेग्युलर कांद्यांना जसं भरतो तसं याला भरायची गरज नाही. पारंपरिक पद्धतीचे जे कांदे लागवड आहे आपल्याला, त्याच्याने कसं आहे आपल्याला उभं राहून भरावं लागतं, सारा दिवस आपल्याला काम करावं लागतं, त्यामुळे आपला टाईम पण निघून जातो. त्या केसमध्ये याच्यामध्ये गरज नाही. वाटलं पाणी द्यायचं तर डायरेक्ट ड्रीप चालू करून देणे.
आणि पाहिजे तितकं पाणी द्यायचे आणि बंद करून टाकणे. जास्त पाणी पण जात नाही, लिमिटेड पाणी पण जातं आणि पाण्याचं पण बचत होती. तर हा एक मोठा फायदा आहे. पण अशी शेतकऱ्यांना गरज आहे भविष्यामध्ये, तर शेतकऱ्यांनी असं नियोजन करायला पाहिजे. आता पाण्याचा जसा अंदाज बघतोय, लाईटचा अंदाज बघतोय आपण, त्या हिशोबाने मल्चिंग पेपरवरती कांदे लावणं गरजेचं आहे, कारण आपला टाईम पण वाचतो आणि पाणी पण नियोजन पद्धतीने देता येतं आपल्याला. जास्त पाण्याचा उपसा पण होत नाही. आणि भरपूर भागांमध्ये पाण्याचा भरपूर शॉर्ट पडतो शेवटच्या पाण्यांना, त्यावेळेस ड्रीप खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं स्टार्टिंगच आपण मल्चिंग पेपरवरचं जर नियोजन केलं तर नक्कीच चांगल्या प्रकारचा साईजचा कांदा भेटेल आणि चांगलं उत्पन्न पण आपल्याला भेटेल. तर भविष्यात शेतकऱ्यांनी याचा वापर केला पाहिजे आणि जरी थोडाफार खर्च होतोय पण नियोजन जर चांगलं असेल तर आपल्याला उत्पन्नामधून तो खर्च पण निघून जाऊ शकतो. तर अशी या प्लॉटवरची परिस्थिती, असं या प्रगतशील शेतकऱ्यांचं नियोजन आहे. तर बाकी तुम्हाला काय वाटतं कांद्याबद्दल, मल्चिंग पेपर वापरला पाहिजे की आपलं पारंपरिक पद्धतीने कांदा लागवड केला पाहिजे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.